आज काय स्पेशल आहे पल्लव आम्हाला?
बटाटे वडे, बटाटे वडे आणि मेथीची भाजी आणि काय काय खायचे पूजाला अजून?
आणि मेथीची भाजी. हम्म. <laughs> तू स्पेशल काय करणार ते सांग.
नाही, आज पुरतं एवढंच बस झालं, जास्त लोड येईल पचायला.
हाय,
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा व्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा, आता आमचं घर बघतंय आज रिकामं रिकामं वाटतंय आज खूप.
सुन सुन वाटतंय, कारण घरामध्ये अशी बडबड नाहीये.
हा,
नाहीतर मग मिस्टर असले का मग त्यांची मजाक मस्ती चालू असतं काही ना काही.
चालू असतं.
आणि जवळपास आता सायंकाळचे साडेसात वाजले, आमची देवपूजा झाली सायंकाळची. आणि ऋतुताई पण आत्ताच आल्या साडेसहा वाजता.
हा,
तेव्हा मी घरातच होती.
फ्रेश झाली.
म्हणजे मी रात्री काल ना झोपायला मम्मीकडे गेली होती, कारण रात्री घर खूपच सुनं झालं होतं.
हा, आणि दिवसभर पण मग घरी कोणी नव्हतं, हे पण घरी नव्हते, मग ती पण घरी एकटी काय करणार आहे, बोर झाली असती, मग मम्मीकडे गेली होती.
हां. हां. हां, आणि मी जवळपास साडेपाच पावणे सहा वाजता इकडे आली परत.
हा,
आणि रोजचा माझा वेळ असतो, माझं शिवलेलं अमृत वाचन चालू आहे आणि देव देवांची देवपूजा वगैरे सायंकाळचं आपलं ते सगळं झालं. आणि बसलोय आता आम्ही दोघी जरा गप्पा मारत होतो.
बसलो होतो म्हटलं.
म्हटलं चला आता तुमच्यासोबत पण थोड्याशा गप्पा माराव्या.
हा, आणि अजून गणेश भाऊ आणि मम्मी त्या ट्रेनमध्येच अजून पोहोचले नाहीये.
हां.
संध्याकाळी परत दुसरी ट्रेन आहे वाटतं त्यांना.
हो.
मग कोलकात्यावरनं परत दुसरी एक ट्रेन आहे, मग ती नंतर त्या ट्रेनमध्ये अजून त्यांचा दोन दिवसाचा प्रवास होणार आहे पूर्ण. त्यांचा फोन आला होता, तुमच्यासोबत पण दाखवणार आहे, पण मग अजून काही शूट केलं नाही त्यांनी.
हो.
अजून ते बोलताय की फक्त आम्ही ट्रेनमध्येच प्रवास करतोय तर काय दाखवणार आहे.
हम्म.
तर ज्यावेळेस ते उतरतील, एखाद्या ठिकाणी जातील, त्यावेळेस तुम तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे ते पण.
हो. आणि काय झालं, आज दिवसभरातून एक दोन वेळा त्यांना फोन लावला ना तर फोनच लागला नाही, कारण ट्रेनमध्ये ना नेटवर्कचा पण खूप इश्यू होतो, रेंज प्रॉब्लेम पण खूप होता.
हां, नेटवर्क इश्यू असेल.
तर बोलणं खूप कमी झालं, खूप थोडा वेळ आम्ही बोललो. पण मग त्यांना मी बोलली आहे की सगळ्या ताईंनी मावशांनी सांगितलंय व्हिडिओ शूट करा, आम्हाला दाखवा, काय काय आमच्यासोबत शेअर करा.
हां
तर मी त्यांना मी बोलली व्हिडिओ शूट करा म्हणून, तर ते बोलले मी करेल, पण बघू आता संध्याकाळी करतील ते.
हां, कारण सवय नाही आणि ना तिकडचं वातावरण कसं आहे, नेट प्रॉब्लेम किंवा मग तिथलं वातावरणानुसार रेंज असते किंवा नसते ते आपल्याला पण काही माहिती नाही अजून.
त्यांना पण इतकी सवय नाहीये ना, त्यामुळे. हम्म.
तर ॲक्च्युअलमध्ये जेव्हा ते शूट करतील आणि देतील त्यावेळेस तुमच्यासोबत पण आम्ही शेअर करणार आहे ते.
हो, आणि सगळ्या ताईंनी सगळ्या मावशांनी हॅपी जर्नी वगैरे सांग, म्हणजे इतकं प्रेमाने तुम्ही मेसेज केले, कमेंट केल्या की काळजीपूर्वक त्यांची ट्रिप चांगली होईल वगैरे वगैरे, त्यासाठी धन्यवाद.
<laughs>
तुमचं असंच प्रेम आमच्यासोबत असू द्या आणि खरंच त्यांची यात्रा सुखरूप हो, ती सुखरूप घरी येवो, हीच बापाकडे आपण प्रार्थना मागितली आहे.
हां, आणि पूजा काल रडली होती.
<laughs> त्याच्यावर पण कमेंट होती.
<laughs> ते हा की लग्नात रडली नाही आणि बघा तर खरंच रडली काल. मग तुम्हाला बोलले ना किचन मध्ये रडत होती, म्हणून त्यांना वेळ झाला बाहेर यायला.
अच्छा.
एवढी सवय नाही ना तिला, दहा दिवस एवढे लग्न झाल्यापासून कधी असं, आणि ते पण बाहेर गेले नाही त्याच्यामुळं ते गेले ना त्याचा काही विषय नाही, पण मग कधी पण ते दोघं सोबत गेले ना तर ती पण त्यांच्या सोबत गेली आहे.
ॲक्चुअली ना हां. ते मला सोडून कधीच कुठं जात नाही खरं तर.
हा, फिरायला गेले नाहीये.
आमचं तुम्हाला जसं माहितीच आहे, आमचं लव्ह मॅरेज आहे आणि लग्नामध्ये रडली नाही त्याच्या मागचं पण कारण सांगते. कारण इतक्या वर्षांपासून आम्ही म्हणजे रिलेशनशिपमध्ये होतो, जवळपास पाच सहा वर्षां होतो सोबत पाच सहा वर्ष. आणि खूप म्हणजे आमची लग्नाची खूप स्व खूप स्वप्न बघितलं होतं आम्ही लग्नाचं. आणि त्या दिवशी इतका आनंदाचा दिवस होता म्हणून मला रडू नाही आलं खरं सांगायचं तर.
<laughs>
आणि आतापर्यंत मी रडली तर मी त्यांच्यासमोरच रडलेली आहे, बाकी मी कधीच घरामध्ये असं कोणासमोर कधी रडली नाही आणि मला आवडतही नाही. आणि लग्नामध्ये तर किती सारे लोक होते, त्यामुळे मला रडू नाही आलं सगळ्यांसमोर. एकट्यात मी रडते, <laughs> फक्त कोणाला कळू देत नाही. आणि अचानक ते काल चालले होते त्यामुळे खूप रडू आलं, खूप वाईट वाटत होतं, कारण प्रत्येक ठिकाणी ते मला घेऊन जात असतात सोबत.
हम्म. हम्म.
त्यांना काही खायचं पण असेल, काही शॉपिंग करायची असेल, काही घ्यायचं असेल तरी ते मला घेऊन जातात. त्यामुळे काल खूपच वाईट वाटत होतं की मिस्टर एकटे चालले, पण ते एकटे फिरायला म्हणून नाही जाते, त्यांची मम्मी आहे.
देवदर्शनाला चालले.
त्यांच्या मम्मी कसं असतं आता गाडीचा किंवा आपण ट्रॅव्हलरचा प्रवास असला ना तर तो एक सेफ्टी असतो की सगळे आपल्या वयाचे लोक असतात आणि ट्रॅव्हलरवाला जो असतो तो काळजी घ्यायला असतो.
हा, काळजी घ्यायला.
तर मग ते वातावरण वेगळं असतं. आणि ट्रेनमध्ये कसं असतं तुम्हाला चांगलं माहिती आहे, ट्रेनमध्ये त्यांचा दोन दिवसाचा प्रवास आणि काय काय ट्रेनमध्ये रात्रीचे कोणी पण येऊ शकतं किंवा आपल्याला पण भीती वाटते ना रात्रीचा प्रवास करायला ट्रेनमध्ये.
हा, आणि एवढ्या लांब एकट्याला प्रवास करणं असं म्हणजे आहे त्यांच्यासोबत मामा ते पण आहे, पण मग आपण म्हणतो ना की काळजी वाटते तरी पण मग त्याच्यामुळं मग हम्म.
हां हां हां. आणि ह्या तीन मावशा होत्या, यांची मम्मी मावशा, त्यामुळे मग त्यांना असं झालं की नको मी जातो यांच्यासोबत, मग आईचा पण यात्रा चांगली होईल, सुखमय होईल म्हणून मग ते गेले, मम्मीसाठीच गेले ते, नाहीतर ते <laughs> हां.
हा, आणि आम्ही पण गेलोच असतो, पण मग आता पूजाचं झालं, बेबी आलं का त्याच्यानंतर आम्ही पण जाणार आहे कुठे ना कुठे जाऊ, त्यावेळेस तुम्हाला सांगू.
हो.
पण आता ते शक्य नाही, माझं पण जॉब आहे, तिला कुठे प्रवास करायचा नाहीये आणि घरी पण कोणीतरी पाहिजे म्हणून मग मिस्टर पण जाऊ नाही शकत माझे, कारण मग आम्ही दोघी पण आहे, त्याच्यामुळं मग ते पण नाही गेले.
हम्म. हां, कोणीतरी घरी पाहिजे म्हणून मग ते पण आहे घरामध्ये आमच्यासोबत.
हा, म्हणून काल मम्मी म्हणत होत्या की काय अमरनाथला जाताना तू सोबत येणार आहे ना, म्हटलं तुम्ही नेलं तर नक्कीच घेऊन जा.
<laughs> त्यांना पण थोडासा एन्जॉय, त्यांना पण थोडं बाहेर फिरता येईल, देवदर्शन करता येईल.
हम्म.
आणि ते कधीच त्यांचं गंगासागर वगैरे कामाख्या देवीला जाणं परत होईल नाही होईल सांगता नाही येणार. जाऊ तसं आम्ही परत <laughs> आम्हाला जायचंय.
जाऊ तसं परत. पण मग मम्मी त्यांचं कसं, मम्मींचं म्हणणं आता हातपाय म्हणजे नाही का व्यवस्थित आहे, परत वय वाढतं तसं हातपाय पण दुखता माणसाचे, पुढे काय होतं कसं काय सांगता येत नाही.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं त्यांचं म्हणणं आहे जोपर्यंत माझे हातपाय ठीक आहे ना, मला सगळं फिरायचं, त्यांना खूप आवड आहे सगळं फिरण्याची.
खूप फिरायची आवड आहे आवड त्यांना.
त्यांचं सगळं चारीधाम झालेले, गंगासागर दोनदा झालंय त्यांचं, केदारनाथ झालंय, परत वैष्णवदेवी सगळं फिरून आलेलं आहे त्या. फक्त त्यांचं म्हणणं आहे की मी द्वारकेला जाताना दोन्ही सुना दोन्ही मुलं घेऊन जाणार आहे, म्हणजे चारीधाम पूर्ण होईल माझं.
हम्म.
त्याच्यामुळे मग ज्यावेळेस त्या जातील त्यावेळेस आम्ही पण जाणार आहे, तेव्हा पण तुम्हाला बघायला मिळेल.
हम्म.
चला
चला आता आम्ही चाललोय पल्लवी मामीला भेटायला.
हा, त्यांच्या बाळाला बघायला, म्हणजे बघून झालं आमचं, पण तिच्यासाठी मी ड्रेस वगैरे घेतला होता.
हा
मग आता त्यांना तिला बघायला चाललं, तिला तसं दुपारीच फोन केला होता आणि मला पण सुट्टी नसती, ही पण आता मम्मी ते पण घरी नाही, मग स्वयंपाकाचं एवढं काही टेन्शन नव्हतं, म्हणून मग आता चाललोय आम्ही बघायला.
हा तर चला तुम्ही पण आमच्या सोबत.
हा, तुम्ही पण चला. आपल्याला एकदाच स्वर्ग त्यांनी एकदाच खाली.
चला चला आपण हा पोहोचले.
आमचं डिस्कशन चालू आहे, लिफ्टनी जायचं का पायऱ्यांनी जायचं, पण पूजाला पूजा ती लिफ्ट मध्ये लाईट गेली तर मी अटकून बसेल.
हम्म आणि आम्ही <laughs>
पायऱ्यांनी चाललोय आम्ही.
त्याच्यापेक्षा पायऱ्यांनीच चला.
हळूहळू ये ग बाई, हळूहळू हळूहळू.
हा
काही नाही, आपण दोन तासांनी जाऊ, काही नाही एवढं. तर आता आम्ही इथे माझ्या मावशीच्या घरी आलो होतो. अ, सिया माझ्या मावशीची नात आहे, म्हणजे शुभमची मुलगी आहे. शुभम माझा मा माझा मावस भाऊ. सिया मस्त खेळत होती, तिला नवीनच ती वॉटर बॅग आणली होती, तिच्यावर पालथं पडून ती मस्त खेळत होती. इकडे मिस्टर पण तिला खेळवत होते. मिस्टरांना लहान मुलं खूप आवडतात आणि सिया इतकी शांत आहे की ती कोणाकडे पण जाते, अजिबात रडत नाही. अ, सी- म- म्हणून मिस्टर तिच्यासोबत इतकी छान खेळत होते. ती पण त्यांच्याकडे बघून ह- खुश होत होती आणि हसत होती.
तुम्ही जेव्हा भेटतो तेव्हा आम्ही तिथून ऑडिओ होऊन गेलो एक दिवस.
गरम होत असेल इकडे लय. धर.
एकाच
<laughs> रडायला लागली बघा ना.
चालू जोरात ते.
रडायला नाही लागली.
<laughs> हो, काय करते, आवाज करते, आवाज करते,
रडते तू, रडते तू. आई रडू नको, नाटक नको करू बरं का.
बोलती बोलती.
अगं लय आहे, पाचच मिनिटात कोणतरी जशी काय मीठ काढी ती इतकी नाटकी.
काल लासलगावच्या पोराला काढली. बुलेट.
हा ना, रडू नको बेटा, रडू नको, नाही तर मम्मी म्हणेल तिला
पाणी थोडं पाणी पाणी
अगं एक नंबरची नाटकी पोरगी भारी ती.
रडायला लावून माझ्या पोरीला.
लिंबू घ्यायचे.
आपण तिला नुसतं म्हणायचं शेत तिच्या अशी रक्ते नेलं का लगेच फुटायची सुरुवात करी ती.
हा बारीक लिंबू टाकून
का ग,
नाही त्याच्या दरम्यान.
सिया काय ग,
लासलगावच्या पोराला लागली.
अरे की भरपूर जण आता यांचे युट्यूब फॅमिली होते का, ते ठाण्याच्या लोकांनी काढली.
काय ग,
एक जण
तिकडे बघ, तिकडे बघ,
काय ग?
ते पुण्याचं काय ते गाव
हाय कर सगळ्यांना.
बारामती, पुण्यातल्या दोन जणांनी काढलेलं आहे.
बघ ना कशी बघते. काय ग, हसते तू?
भरपूर जणांनी काढलेले लांब लांबचे.
ए पिल्ले, ए पिल्ले.
एका जणांनी बीड वरतून काढलेली आहे, तो राहिला नाशिकला आहे.
लात मारेला का ते?
हा बरं आहे.
पूजासोबत पण ती मस्त खेळत होती. त्यानंतर मग शुभमने घेतलं. शुभमकडे गेल्यावर तर ती खूपच आनंदी असते आणि इतकी हसते, खूप छान हसत असते. आणि त्यानंतर मग मी पण तिला खेळवत होते खाली बसून, सर्वांकडे बघत मस्त खेळत होती. इकडे शुभम आणि त्यांचं देवघर आहे. आमचा प्रत्येकाच्या घरात दरवर्षी वर्षभराचा गणपती बाप्पा असतो. तर तुम्ही बघता त्याचं देवघर पण खूप सुंदर होतं. त्याने नवीन ते बनवून घेतलेलं आहे देवघर. आणि हॉल पण खूप छान डेकोरेट केलेला आहे. मस्त हॉलला पी ओ पी केलेली आहे. आणि हे झुंबर बघताय खूप छान आहे. त्याच त्याच्यात खूप वेगवेगळ्या प्रकारचं लाईट पण लागतं आणि गाणे पण लागतात त्यात. आणि इकडे टी व्हीचा टी व्हीचं कॉर्नर बनवलेलं आहे छान मस्त.
घालू ना बाई.
हो का?
तिला नाही बसले नाही तिला नाही बसले नाही घालत.
ड्रेस घालताय का तिला? ड्रेस घालताय?
नाही, नवीन ड्रेस आहे ना, तो धुवून मग घालू.
नवीन ड्रेस आहे ना.
हम्म हम्म हम्म.
का ग नक्की?
नवीन कपडे नाही घालायचे.
ओ दाखवा ना तो येलो फ्रॉक दाखवा ना.
मस्त झाला बसला.
तुला चांगला आहे तो.
मस्त टॉप झाला माझा. एवढा टॉप झाला माझा शॉल.
खाली
ती पॅन बी त्याच्यातले का?
ती बघ
तिला छान दिसेल ना येलो?
हो.
छोटी छोटी
छान दिसेल, छान दिसेल,
छान दिसेल फ्रॉक मस्त.
छान आहे.
पिल्लू, अ पिल्लू,
हा. मी ते सरांना बी गेले तिकडून आले बी ना, पण ते लावलं का नाही आम्ही पाहिलं नाही.
सिया
ते यापेक्षा मोठं आहे.
हाय हाय कर, हाय
किती बदामासारखे डोळे आहे तिचे.
हाय हाय कर, हाय हाय.
ते मोबाईल पाहिले, ते मोबाईल
आपलं बाहेर आल्या आल्या हाय करल.
ते युट्यूब पाहून.
हाय युट्यूब फॅमिली असं करत आहे ना. हाय हाय, मी आलो, मी आलो आता बाहेर आलो मी आता, आता मी पण येईल, तू पण कर हाय हाय कर तू. आज काय स्पेशल आहे पल्लव आम्हाला?
बटाटे वडे, बटाटे वडे आणि मेथीची भाजी आणि काय काय खायचे पूजाला अजून?
आणि मेथीची भाजी. हम्म. <laughs> तू स्पेशल काय करणार ते सांग.
नाही, आज पुरतं एवढंच बस झालं, जास्त लोड येईल पचायला.
तिला पचायला नाही येणार, तुला करायला आला तर काय करायचं? हळूहळू परत तेवढी.
शिजली ना भाजी?
हा,
आज आज आम्हाला स्पेशल वडा वडेपाव आहे का ग?
जास्त पोळी होईल.
वडेपाव वडेपाव
हे इकडं चाललंय. आमची वहिनी लईच सुगरण आहे, आज ती वडापाव करणार आहे का ग?
मेहनत. मग
कर कर, चांगले कर. हा
मीठ टाकायचं,
काय म्हणते?
मीठ टाकायचं, मीठ.
टाक टाक. इकडं भाजी.
मस्त गरमागरम वडेपाव करणार आहे आज
हम्म
तू
स्पेशल. सगळे या आमच्या घरी. आमच्या घरी म्हणजे
त्यांच्या मी नाही करणार आहे, आजी करणार आहे.
ते बा
अरे आजी, आजी करणार आहे.
आजी करणार आहे. आजी वडेपाव कर काय हा वडापाव
हा,
वडा
करणार आहे मस्त.
वडापाव करणार आहे.
वडा करणार आहे, पाव बेकरीवाल्यांनी.
हा. पाव आणले बाहेरून बेकरी मधनं, फक्त वडे बनवायचे आपल्याला घरी.
हा, फक्त वडे बनवायचे.
मस्त गरम गरम मेथीची भाजी झालेली आहे आणि मस्त वडे झाले की मस्त खायला या.
हा, मस्त मस्त करणार आहे सगळं, फक्त मस्त मस्त मेथीची भाजी परतवा आता.
बाहेर पाऊस नाही पडत आहे फक्त.
हा ना, आज पाऊसच नाही. काय पल्लू, तुमचं इथं आलो आणि पाऊसच नाहीये.
उद्या थांबा, उद्या खाऊ आपण.
जाऊ दे, पाऊस आला तर लाईट जाईल परत.
नाही, असं काय नाही.
एक काम करतो आम्ही, दहा दिवस इथंच थांबतो.
गावातली लाईट आणि इकडची लाईट वेगळी.
आज ऐका ना, दहा दिवस इथंच थांबतो. आज वडापाव, उद्या
दहा दिवस
उद्या पावडे.
पाववडे, मग समोसा, मग कचोरी,
चालेल चालेल. सगळे व- वड्याचे आयटम, पावाचे आयटम.
दुसरं दुसरं काहीतरी पल्लू दुसरं काहीतरी करणार आहे का ग?
पावभाजी, अजून काय?
पल्लू वहिनी दुसरं काहीतरी करून खाऊ घालणार आहे.
हम्म दहा दिवस जमून.
नाही म्हणते ती, डायरेक्ट नाही म्हणते. काय वाटतंय का तुला?
बस झालं, बस, खूप लाड झाले.
बस तर दमला इथं वडे करायचे आधीच दमला.
हा ना अगं, तू बटाट्याची भाजी परतून दमली माझी वहिनी डायरेक्ट. अजून तर वडे करायचे. किती दमशील ग?
घाम निघाला, निघाला ना?
<laughs> जाऊ दे, फॅन लावा फॅन, तिला लय घाम निघालाय.
नाही नाही, घाम निघतोच आता अंगात, मला ताप होता सकाळी.
बाई ग,
उतरला का ताप? हा,
हम्म.
उतरला ना आम्ही.
आता वडे करा.
<laughs> उतरला का? जाऊ दे आता वडे कर मग.
म्हणून घाम येतोय ना, म्हणून मी अशी जरा गॅस जवळ
मग घाम उतरतोय म्हणजे ताप जातोय तिचा.
भाजी झाली.
का ग पल्लू?
हम्म.
प तुला घाम आला म्हणजे तुझा ताप गेलाय.
उतरतोय ताप हळूहळू.
उतरलाय उतरला, आम्हाला पाहून उतरलाय तो.
बसा जेवायला, चला खाली पटकन.
अरे नुसती बटाट्याची चटणी वाढती का पावात भरून?
चालेल.
तेवढं काम वाचल.
ऑइली नाही खायचं जास्त.
हा. ही मा कोणाला शिकवती, कोण शिकवते? आणि बघा, हा ना, शेवटच्या दिवशी
हा ना, डिलिव्हरीच्या आदल्या दिवशी पिझ्झा खाल्ला
भाजी
ऐक ना, हा शेवटच्या
होता.
भाजी खाऊन बघा.
दिवशी पिझ्झा खाऊन आली होती.
हम्म.
चांगली आहे.
मीठ टाकलंय का?
मीठ पिघळलं नसेल ना?
नाही नाही, एकदम छान आहे. मापात आहे, मापात आहे.
टाकू मीठ?
नाही नाही, मीठ नका टाकू.
थोडं लेट रिएक्शन आलं त्याच्यामुळे ती कन्फ्युज झाली पूजा.
ती बघत होती, मस्त वाटतंय थोडं थोडं.
आधी मी सगळ्या टेस्ट करत होती मी, कोथिंबीरची, मिरचीची, लसणाची.
करत होती. हा, असं आहे का? बर.
कोथिंबीर खायची आहे का कच्ची?
हम्म.
डाळी कशी वरून घेऊन खायची.
हम्म.
इथे पल्लवी वहिनीने मस्त गरम गरम बटाटे वडे बनवले होते सर्वांसाठी. त्यांचं चाललं होतं की रसपोरी करू आपण, पण चार पाच दिवसापासून रस खाऊन खाऊन आता कंटाळा आला होता. मग इकडे मस्त गरम गरम तिने वडापाव आणि मेथीची भाजी पोळी केली होती. आणि इकडे चंदा मावशी पीठ मळत होती. मग आम्ही गरम गरम पोळ्या करून घेतल्या. त्यानंतर सर्वांना वाढून दिलं. सिया पण जरा वेळ झोपली होती.
झालं.
घाम आला बघा, केस बघा किती काम केलं मामींनी.
लय काम केलं.
आंघोळ करावी लागेल मला, खूप घाम आलाय मला. थोडी आंघोळ करून येते.
आम्हाला खाऊ दे मग तू आंघोळ कर.
नाही, लगेच जावं लागेल ना, ते घाम जिरला नाही पाहिजे ना.
नको नको
तो लगेच घेऊन जाते मी घाम.
नको नको, चालेल आम्हाला.
काय घाम?
तू खाऊ घातलं तर.
या सगळे जेवण करायला.
वडापाव खायला.
हम्म, वडापाव खायला.
इकडे सर्वांचं जेवण वगैरे चालू होतं. आमचं जेवण वगैरे झाले. मावशी आणि पल्लवी वहिनी पण जेवायला बसल्या होत्या, त्यांचं बाकी होतं जेवण, तोपर्यंत त्यांनी जेवण केलं. इकडे सिया पण उठली होती, मी परत तिच्यासोबत खेळत होती. मग जरा वेळ आम्ही पुन्हा गप्पा मारल्या. सिया उठल्यावर तिच्यासोबत पण पुन्हा खेळायला लागलो. तिच्यासोबत असल्यावर वेळ कसा जातो तेच कळत नाही. मस्त इकडे उठल्या उठल्यावर पण ती रडत नव्हती, त्यामुळे पल्लवी वहिनीला शांततेत जेवण करता आलं आणि ती माझ्यासोबत खेळत होती. त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. चला, जेवण वगैरे करून चाललोय आता आम्ही आमच्या घरी.
चला आता.
पेढे टाकायचं आहे,
या दूध प्यायला या तुम्ही आमच्या इकडे सिन्नरला, खूप भारी मिळतं याच्याकडचं दूध.
हम्म सिन्नरचं स्पेशल दूध, मस्त कढईतलं आटवलेलं मस्त गरम गरम दूध प्यायला आलोय आम्ही आता.
काहीतरी पेढे टाका.
तुला
मला ते
काय मला मिल्क केक नाही टाकत त्याच्यात, पण तुला टाकायचं आहे का?
नाही नाही, मला नाही माझं.
तुझं विरघळणार नाही.
या मस्त गरम गरम दूध प्यायला.
या दूध प्यायला गरम गरम मस्त. घरी पेत नाही म्हणून इकडे येऊन पेतो आम्ही.
<laughs> घरचं नाही आवडत,
घरी पण पेतो,
नाही आवडत,
घरचं घरी पण पित.
छान लागतं जास्त.
बाहेरचं दूध पितात, मलाई बर्फी टाकून पेढा टाकून.
हा, मलाई बर्फी, पेढा, मिल्क केक टाकून मस्त दूध प्यायचं.
हम्म.
घरी पण पितो आपण सकाळी, पण मग रात्री कसं दूध इथं छान वाटतं.
रात्री छान वाटतं जेवण झालं.
हम्म.
फेमस आहे आमच्या इथं रात्री सगळं.
ए रामेश्वर भाऊ यांचा रोज लतीफा लावून दे बरं.
<laughs> रात्रीचा.
हा, दोघं पायी पायी येतील, रोज लतीफा लावून दे.
रोज रात्री येत
<laughs>
तांब्याचा लावायचा का ग्लासाचा लावायचा?
आणि महिना झाला का यांना फोन करायचा.
हा हा.
हो.
ब्लॉग इथे संपवतो.
हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड Good night.
हा, बाय बाय, शुभरात्री. आज मी शुभरात्री बोलली.
<laughs> आज मी गुड नाईट बोलली.
हा, चला.
चला.